नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात सयाजीरावचा नानांच्या मोबाईलवरती फोन आलेला असतो. आता मात्र सर्वजण घाबरून जातात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, नाना थांबा तुम्ही, मी बोलतो सयाजीराव काकांबरोबर. तेव्हा आता नाना म्हणतात, नाही ऋषिकेश मी बोलतो. असे म्हणून नाना फोन उचलतात आणि स्पीकरवरती ठेवतात. तेव्हा सयाजीराव म्हणतो, नान्या तू माझ्यापासून एक गोष्ट लपवली. तेव्हा नाना बोलतात, कुठली गोष्ट? तेव्हा सयाजीराव बोलतो, माझ्या जावयाबद्दलची. तेव्हा नाना म्हणतात, काय? आता मात्र सर्वांना वाटतं की सयाजीरावला सौमित्रचे सत्य समजलेले आहे. पण मात्र तेवढ्यात सयाजीराव हसू लागतो आणि म्हणतो, अरे आपल्या जावयाला गाडी आवडते, गाडीतलं सगळं काही जमतं, हे का सांगितलं नाही तुम्हाला? आता ना मी जावयाला एक गाडी गिफ्ट देणार आहे. तेव्हा नाना बोलतात, अरे सया, या सगळ्याची काय गरज आहे? तेव्हा सयाजीराव म्हणतो, अरे गरज म्हणून नाही, एक हौस म्हणून देतोय मी. आणि हो, CM बरोबर बोलणं झालंय बरं का नाना, आणि आपलं आत्ता कार्य खूप धूमधडाक्यात होणार आहे. तेव्हा आता नाना म्हणतात, बरं बरं ठीक आहे. त्याच वेळेस लगेच सयाजीराव बोलतो, नाना तुझ्या आवाजाला काय झालंय रे, काय प्रॉब्लेम आहे का? तेव्हा नाना म्हणतात, नाही नाही, जरा खोकला येत होता मला. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतो, खोकला वगैरे सगळं काही ठीक झालं पाहिजे ना, सांगून ठेवतो, आपलं कार्य कसं ठणठणीतपणे पार पडलं पाहिजे. असे म्हणून आता फोन बंद करतात. त्याच वेळेस लगेच नाना ऋषिकेशला बोलतात, सयाजीराव आहे तो, त्याला जर राग आला ना रण पेटून उठेल, त्यामुळे काही करून ऋषिकेश या सौमित्रला लग्नाला तयार कर बाबा. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो नाना काळजी करू नका, सौमित्रने आपल्याला शब्द दिला होता आणि आता तो शब्द त्याला पाळावाच लागेल. असे म्हणून आता ऋषिकेश लगेच सौमित्रशी बोलण्यासाठी त्याच्या रूममध्ये वरती जातो. सौमित्र लगेच ऋषिकेशला म्हणत असतो, दादा तू तरी मला समजून घेणार आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बाद झालं सौमित्र, तू आता सिरियसली घे, ऐश्वर्यालाही तू सिरियसली घेतलं नाही आणि अवंतिकालाही. तुला एक संधी दिली होती आम्ही, तुला तुझी निवडण्याची, पण मात्र तू ती संधी गमावली, त्यामुळे आता वेळ निघून गेली, तुला तुझा शब्द पाळावाच लागेल. तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो असतो, अरे दादा पण ऐकून तरी घे. तर इकडे मात्र सुमित्रा खूपच रडत असते. तेव्हा जानकी म्हणत असते, आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, ऋषिकेश गेलेत ना त्यांच्याबरोबर बोलायला, सौमित्र भाऊजी नक्की त्यांचा शब्द पाळतील, काळजी करू नका. तेवढ्यात त्या सुमित्राला ठसका जातो. मग लगेच जानकी तिला पिण्यासाठी पाणी देते. त्याच वेळेस लगेच रामू काका येतात आणि म्हणतात, जानकी वहिनी तुम्हाला भेटण्यासाठी कोणीतरी बाहेर आले. तेव्हा जानकी बोलते, मला भेटण्यासाठी कोण आलं असेल? असे म्हणून आता जानकी लगेच बाहेर येते. तर इकडे आता लगेच ऋषिकेश सौमित्राला म्हणत असतो, एक संधी दिली होती तुझं प्रेम निवडायची, पण मात्र तू ती संधी गमावली, त्यामुळे आता तुला ऐश्वर्याबरोबरच लग्न करावं लागणार, कारण या लग्नामुळे गावचं कल्याण होणार आहे, खरंच नानांची अब्रू वाचणार आहे आणि त्यामुळे तुला सांगतो तुला हे लग्न करावंच लागेल. तेव्हा सौमित्र बोलतो, दादा कदाचित माझ्या या लग्नामुळे गावचं कल्याण होईल, कदाचित नाना आणि आईलाही बरं वाटेल, पण माझं काय, अवंतिकाचं काय आणि ऐश्वर्याचं काय, आम्ही तिघेही कधीही सुखरूप राहू शकत नाही.
तेव्हा लगेच आता ऋषिकेश बोलतो, सगळ्याचा तू आधी विचार करावा लागेल. आता तुला कोणताही मार्ग निवडून दुःख सोसावंच लागणार आहे. त्यामुळे तुला आता हे सगळं विसरून ऐश्वर्याबरोबर लग्न करावंच लागेल. तेव्हा सौमित्र बोलतो, अरे दादा, पण माझं अवंतिकावरती खरंच खूप प्रेम आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघ सौमित्र, लग्न झाल्यानंतरही मनं जुळतात, प्रेम होतं अरे. पण मात्र सौमित्र काही ऐकायला तयार नसतो. जर तुला अवंतिकाचं प्रेम हवं असेल तर यावेळेस तुझ्याबरोबर कोणीही नसेल, तू एकटा पडलेला असेल, हो तुझ्याबरोबर कोणाचीही साथ नसेल. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, त्यामुळे जो काही निर्णय घ्यायचा आहे तो योग्य घे आणि गावाचा विचार कर, नानांचा, आईचा विचार कर आणि हो स्वतःचा पण विचार कर. असे म्हणून आता सौमित्रच्या गालावरून हात फिरवतो. आता सौमित्र काही उत्तर देत नाही, शांत बसले असतो. तेव्हा ऋषिकेश आता बाहेर जातो. तेव्हा सौमित्र आता तिथेच खाली बसतो आणि विचार करत असतो. त्याच वेळेस इकडे आता जानकी बाहेर येते तर अवंतिका आणि तिचे वडील जानकीला भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा ते बोलतात, तुम्ही सौमित्रच्या जानकी वहिनी ना? तेव्हा आता लगेच ते बोलतात, मी दामले साहेब. आणि हो लगेच अवंतिका म्हणते की खरं सौमित्र तुमच्याबद्दल खूप काही बोलत होता. तो सांगत होता की माझ्या मनातलं मी फक्त वहिनीला सांगतो आणि माझी वहिनी माझं सगळं म्हणणं पूर्ण करते. माझं सौमित्रावरती खूप प्रेम आहे, प्लीज माझं प्रेम मला मिळवून द्या. असे म्हणून आता अवंतिका लगेच जानकीसमोर हात जोडू लागते. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, अगं अवंतिका, हा माझा एकटीचा निर्णय नाही आहे. अवंतिका बोलते, सौमित्राची यात काहीही चूक नाही. खरं तर त्याने तुमच्यासाठी चिठ्ठी लिहिली होती, पण ती बाबांच्या हाती पडली. तेव्हा तर तिचे बाबा सांगू लागतात, हो ती चिठ्ठी मी वाचली आणि मी यांच्या लग्नाला विरोध केला, त्यामुळे हे सगळं झालंय. पण आता काहीही करून हे लग्न थांबवा, माझ्या मुलीचा जीव आता फक्त तुमच्या हातात आहे. तेव्हा आता अवंतिका म्हणते, हो वहिनी मी पाया पडते, पण हे लग्न थांबवा. त्याच वेळेस ऐश्वर्या तिथे येते. आता मात्र जानकी खूपच घाबरते. तेव्हा ऐश्वर्या लगेच विचारते, कोण आहे ही मुलगी? आता लगेच तिचं अवंतिकाच्या हाताकडे लक्ष जातं. अवंतिकाच्या हाताला पट्टी असते. तेव्हा ती म्हणते, अयो आहात ना, किती लागलंय तुम्हाला हे? त्याच वेळेस लगेच अवंतिका डोळे पुसते आणि म्हणते, हो ठीक आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला काही त्रास होत असेल तर माझ्या ओळखीचा एक डॉक्टर आहे, त्याच्याकडे जाऊ शकता तुम्ही. तेव्हा लगेच अवंतिका म्हणते, नाही, माझी ट्रीटमेंट चालू आहे. तर असे म्हणून आता अवंतिका लगेच तिथून निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच ऐश्वर्या जानकीला विचारू लागते, कोण आहे वहिनी हे? तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, कोण नाही, आपले फॅमिली फ्रेंडपैकीच आहे, चल आता आतमध्ये जाऊ. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अहो वहिनी, मी ना मंगळसूत्राचे डिझाईन दाखवायला आले होते, सौमित्र आहे ना घरी? तेव्हा जानकी म्हणते, हो हो. तर इकडे आता लगेच सारंगला तो. तर आता लगेच तो म्हणतो, हो हो पाठवून द्या. त्याच वेळेस मोठी आजी विचारते, कुणाचा फोन होता, काय पाठवायचं आहे? तेव्हा सारंग म्हणतो, अगं कोळपकरांचा फोन होता, आपली फॅमिली फ्रेम नीट करायला टाकली होती ना, ती ती भेटली म्हणे, ती पाठवून देत आहेत, झाली ती तयार करून. त्याच वेळेस मोठी आजी बोलते, हो का, अरे सौमित्राचं लग्न झाल्यानंतर फ्रेम बनवायची, म्हणजे कसं नवीन सुनेचा पण फोटो आला असता त्यात. तेव्हा आता सारंग म्हणतो, नवीन सुनेचा? इथे दादा लग्नाला तयार नाही, आली कुठली नवीन सून. त्याच वेळेस ऋषिकेश वरतून येतो आणि म्हणतो, सारंग दादा तयार आहे तुझा लग्नाला. त्याच वेळेस सुमित्रा लगेच ऋषिकेशकडे धावत जाते आणि म्हणते, काय बोलतोय ऋषिकेश, खरंच सौमित्र तयार झाला का लग्नाला, काय म्हटला तो? तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, हो सौमित्र हे लग्न नक्की करणार. आता मात्र लगेच हे बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय नक्की करणार म्हणजे कुणाच्या मनात डाऊट आहे? आता मात्र ऐश्वर्या लगेच सर्वांना विचारू लागते. तेच आता लगेच सुमित्रा पुढे येते आणि म्हणते, अगं ऐश्वर्या म्हणजे पारंपरिक पद्धतीने करणार, असं घाई गडबडीत उरकणार नाही, चांगलं लग्न पारंपरिक पद्धतीने करणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो का? तेव्हा आता सुमित्रा म्हणते, अगं पण तू अशी अचानक, आता हे घर तुझंच आहे माहिती आहे, पण काही न सांगता जर सांगून आली असती तर तुझ्या आवडीचा एखादा पदार्थ बनवला असता. ऐश्वर्या बोलते, ओ स्वीट, खरंच मी ना सौमित्राला हे मंगळसूत्राचे डिझाईन दाखवायला आले, कुठे सौमित्र घरातच आहे ना, असे म्हणून आता ऐश्वर्या वरती जाऊ लागते. त्याच वेळेस लगेच आता सारंग म्हणतो, तुम्ही कशाला वरती जाताय, मी दादाला इथेच बोलावतो ना, म्हणजे तुमचं काही सरप्राईज असेल डिझाईन वगैरे ते पण आम्ही पण बघू. तर आता लगेच ऐश्वर्या मनाशीच म्हणते, आला हा पहिल्या दिवसापासूनच मध्ये येतो आगाऊ, याला ना सोडणार नाही आहे. तर आता लगेच सौमित्राला दादा दादा अशी हाक मारू लागतो. आता मात्र ऋषिकेशला लगेच डोळ्यासमोर चित्र आठवतं, सारंग वरतून आलेला असतो. आता मात्र त्याच्या हातात अंगठी नसते. ऐश्वर्याचं लक्ष त्याच्या बोटाकडे जातं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग दादा हातात तर अंगठी पण नाही आहे त्याच्या. सौमित्र तुझी अंगठी कुठे गेली? अजून तर आपलं लग्न पण झालं नाही. नाही ताई, काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय मला, मला हे सगळं डॅडाला सांगावंच लागेल, असे म्हणून ऐश्वर्या रागानेच तिथून निघून गेलेली असते. त्या क्षणी आता जानकी लगेच ऋषिकेशला हलवते आणि म्हणते, काय झालंय? ऋषिकेशला इथे घाम फुटलेला असतो. तेव्हा आता सारंग पुन्हा आता दादा दादा अशी आवाज देत असतो. आता मात्र हे सगळं ऋषिकेशला पडलेलं एक स्वप्नच होतं जवळपास. त्याच वेळेस आता सारंग वरतून आता दादाला आवाज देत असतानाच लगेच सौमित्रला ऋषिकेशही आवाज देऊ लागतो. मग आता सौमित्र बाहेर येतो. तर आता लगेच ऐश्वर्याचं त्याच्या हाताकडे लक्ष जाणार तेच ऋषिकेश समोर येतो आणि म्हणतो, अरे सौमित्र किती आवाज दिले सारंगने आणि मी, कुठे होता तू? तर लगेच आता ऋषिकेश त्याच्या हाताकडे बघून त्याला खुणावतो आणि म्हणतो, अंगठी हातात घाल, उगाच काही प्रॉब्लेम व्हायला नको. मग आता लगेच सौमित्र आपल्या खिशातील अंगठी काढतो आणि त्याच्या बोटामध्ये घालतो. आता मात्र लगेच सौमित्राच्या चेहऱ्याकडे बघते आणि म्हणते, उगाच आपण सौमित्रच भाऊजींचं हे लग्न करून त्यांना दावणीला तर बांधत नाही आहे ना, आपण जबरदस्ती करतोय का त्यांच्यावरती? आता मात्र जानकीला सौमित्राची दया येऊ लागते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जानकी आता ऋषिकेशला म्हणते, आपण सौमित्र आणि ऐश्वर्याचं लग्न थांबवूया. कोळपकरांकडून फॅमिली फ्रेम आलेली असते, तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की खरंच खूप छान आहे फ्रेम. आता लगेच मोठी आजी बोलते, अगं तुझी मंगळसूत्राची डिझाईन आम्हाला तरी दाखव. त्याच वेळेस आता ती सारंगच्या पायावरती पाय देते आणि ती फॅमिली फ्रेम फुटून जाते. बोलते, अरे बापरे, फॅमिली तुटली का? आता मात्र सर्वांना वाईट वाटतं. तरी ते आता जानकी लगेच ऋषिकेशला म्हणत असते, खरंच आपण दोन जीवांना तोडतो एकमेकांपासून, त्यामुळे आपण हे लग्न थांबवायलाच हवं. तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, नाही, रणदिवेने एकदा शब्द दिला ना की दिला, हे लग्न होणारच आता. आता मात्र जानकी सौमित्राला त्याचं प्रेम कसं मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.